बंजारा समाजाला अनुसूचित जमातीचं आरक्षण मिळालंच पाहिजे. 15 सप्टेंबरला जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य मोर्चा. बंजारा समाजाचा अनुसूचित जमातीमध्ये समावेश करून तातडीने आरक्षण लागू करावं या प्रमुख मागणीसाठी अखिल भारतीय बंजारा आरक्षण समितीच्या वतीने दिनांक 15 सप्टेंबर 2025 रोजी जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य मोर्चाचं आयोजन करण्यात आलं आहे. या संदर्भात निवेदन बुधवार दिनांक 10 सप्टेंबर 2025 रोजी दुपारी 2 वाजता जिल्हाधिकारी यांना देण्यात आलं आहे. या मोर्चासाठी ट्रॅक्टर, बस, ट्रक, दुचाकी आदी वाहनाद्वारे मोठ्या संख्येने समाजबांधव सहभागी होणार असून कायदा व सुव्यवस्था सुरळीत राहावी यासाठी जिल्हाधिकाऱ्याकडे पोलीस बंदोबस्त ठेवण्याचे निवेदन समितीकडून देण्यात आले. बंजारा समाजाला अनुसूचित जमातीमध्ये तातडीने समाविष्ट करून आरक्षण लागू करावं, शैक्षणिक व आर्थिक क्षेत्रात विशेष सवलतीच्या योजना जाहीर कराव्यात, पात्र उमेदवारांना शासकीय सेवेत तातडीने संधी द्यावी, मोर्चादरम्यान पोलीस बंदोबस्त व वाहतूक व्यवस्थापनाची योग्य ती जबाबदारी आणि व्यवस्थापन करावं असं निवेदनात म्हटलंय. सदरील मोर्चा हा अंबड चौफुली येथून निघणार असून जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चाची सांगता होईल. यावेळी आनंदराव चव्हाण, सौ जिजाबाई गायकवाड, अरुण पवार, विजय नायक, कैलास चव्हाण, पंढरीनाथ राठोड, अरुण थोरात, नंदकिशोर गायकवाड, मोहन राठोड, राजेश पवार, प्रशांत गायकवाड आदींनी निवेदनावर स्वाक्षऱ्या केल्यात. बंजारा समाज गेली अनेक दशके आपल्या हक्कासाठी संघर्ष करतोय. शासनाने तातडीने मागण्या मान्य करून सकारात्मक भूमिका घ्यावी. हा लढा संविधानिक मार्गाने लढणार असल्याचंही निवेदनात म्हटलंय.
आज महाराष्ट्रामध्ये हैदराबाद गॅजेटनुसार मराठा समाजाला महाराष्ट्रात आरक्षण महाराष्ट्र शासनाने लागू केलेलं आहे. त्याचा GR सुद्धा आज सकाळी सगळ्या वर्तमानपत्रात आणि मीडियामध्ये सुद्धा तुम्हाला सगळ्यांना पाहायला मिळाला असेल. आम्ही जो बंजारा समाज महाराष्ट्रामध्ये राहतो, त्या महाराष्ट्रातले पहिले हे 5 जिल्हे, आताचे जे 8 जिल्हे आहेत हे हैदराबाद स्टेटमध्ये होते आणि हैदराबाद स्टेटच्या गॅजेटनुसार मराठा समाजाला जर समजा आरक्षण जर मिळत असेल तर आम्ही हैदराबाद स्टेटच्या गॅजेटमध्ये आदिवासी जमातीमध्ये आहोत. तर या ठिकाणी त्या हैदराबाद स्टेटमधून जे वेगळे झालेले 5 जिल्हे, आज 8 जिल्हे आहेत की ते आमचे सगळे सोयरे आहेत, नातेवाईक आहेत, त्याच्यातूनच आमची विभागणी झालेली आहे. तर आम्हाला सुद्धा हैदराबाद गॅजेट लागू करावा, आम्हाला सुद्धा महाराष्ट्रातील बंजारा समाजाला आदिवासीची सवलती द्याव्यात, यासाठी आम्ही आज या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. येणाऱ्या 15 तारखेला आम्ही शिवाजी पुतळा ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत विशाल असा भव्य असा मोर्चा देखील आम्ही काढणार आहोत. उद्धव पवार.
आज जालना येथे जिल्हाधिकारी कार्यालय, जिल्हाधिकारी यांना आम्ही बंजारा समाजाच्या वतीने निवेदन दिलेलं आहे. निवेदन याच्यासाठी आता आज मराठा समाजाला जे हैदराबाद गॅजेट लागू झालं ते आज धर्तीवर बंजारा समाजाला देखील STचं आरक्षण मिळावं, आदिवासीचं आरक्षण मिळावं आणि आमच्या बंजारा समाजाला बी तो गॅजेट लागू व्हायलाच पाहिजे. कारण आम्ही ऑलरेडी मागच्या 50 वर्षापासून महाराष्ट्रामध्ये आंदोलन मोर्चे करत आहोत. कारण की ज्या 5 नियम लागतात, जे निकष 5 लागतात आदिवासी आरक्षणासाठी, 100% आमचा समाज त्याच्यामध्ये बसू शकतो. कारण की आमची बोली भाषा वेगळी आहे, आमचा तांडा देखील वेगळा आहे, आमच्या समाजाचं खान पान, रहन सहन, बोली भाषा सगळं सगळं देव धर्म देखील आमचे सगळे वेगळे आहेत. त्याच्यामुळे आम्ही 100% या आदिवासी आरक्षणामध्ये बसू शकतो. कारण काय, आमचा जो समाज आहे महाराष्ट्रात नव्हे तर भारत देशामध्ये 56 देशामध्ये आहे. ऑलरेडी आमचे बंधू आंध्र प्रदेशमध्ये आदिवासीमध्ये आहेत, तेलंगणा राज्यामध्ये देखील ST मध्ये आहेत आणि तिथं सोडा, पण महाराष्ट्राच्या बॉर्डरवरती नांदेड जिल्ह्यामध्ये भोकर तालुका आहे, त्या ठिकाणी तीन सख्खे भाऊ आहेत. एक भाऊ आहे आंध्र प्रदेशमध्ये, तो आदिवासीमध्ये आहे. दुसरा सक्का भाऊ आहे ते कर्नाटकमध्ये ST मध्ये आहे आणि तिसरा सक्का भाऊ आहे तो महाराष्ट्रामध्ये VJNT मध्ये आहे. पण ऑलरेडी पूर्ण भारत देशात आमचा समाज आदिवासीमध्ये 100% आरक्षण मिळू शकतं. त्याच्यामुळे आम्ही उद्या 15 तारखेला जालना जिल्हाधिकारी कार्यालयावर असं भव्य दिव्य आम्ही विराट मोर्चा बंजारा समाजाच्या वतीने, जालना जिल्ह्याच्या वतीने मोर्चाचे नियोजन केलेलं आहे. त्याच्यामध्ये जवळपास 1 ते 2 लाख लोक इथं मोर्चामध्ये येणार आहेत. आणि मागच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जेव्हा पोहरादेवी येथे नंगारा भवनाचा लोकार्पण सोहळा होता, त्या कार्यक्रमामध्ये ते बोलले की हा बंजारा समाज यांची बोलीभाषा वेगळी आहे, यांचं देव सण देखील वेगळे आहेत, त्याच्यामुळं आदिवासीचं आरक्षण यांना 100% मिळणार आणि आम्ही देणार, आम्ही 100% प्रयत्न करू असं ते बोलले आहेत. आम्हाला विश्वास आहे की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस त्यांच्याकडून आणि त्यांच्या सरकारकडून 100% बंजारा समाजाला आदिवासीचं आरक्षण 100% ते लागू करतील. पूर्ण बंजारा समाजाच्या वतीने आम्ही त्यांना विनंती देखील करत आहोत. त्याच्यासाठीच 15 तारखेला, उद्या सोमवारी 15 तारखेला जालना येथे असे भव्य दिव्य आम्ही मोर्चा काढलेला आहे. जय सेवालाल, जय सेवालाल, जय संविधान. माझं नाव विजय चव्हाण.